चेतन भाऊ, वारंवार काँग्रेस पक्षाच्याकडनं आरोप प्रत्यारोप होत आहेत की मतांची चोरी झाली आहे आणि थेट बावनकुळेंचा मुलगा जो आहे संकेत बावनकुळे याच्यावर पण आरोप केला जात आहे. काय म्हणाल तुम्ही?
बघा, एक काँग्रेसवाल्यांना आता कुठले धंदे उरलेले नाही आहे. यांची दुकान बंद झालेली आहे. एक महिना 2 महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकी आहे. यांच्यापाशी मुद्दा आहे नाही विकासाचा. यांनी मतं चोरले, त्यांनी डुप्लिकेट मतं बनवले, EVM हे झालेली आहे, हॅक झालेली आहे, ते झालेली आहे. या गोष्टी तथ्य नाही आहे आणि खरं तर यांची लायकी नाही आहे की बावनकुळे साहेबांवर हे बोलतील. बावनकुळे साहेबांनी जे मतं घेतलेले आहे ते लाडक्या बहिणींनी दिलेलं मत आहे, ते युवकांनी दिलेलं मत आहे, ते कास्तकारांनी शेतकऱ्यांनी दिलेलं मत आहे. यांना काय माहिती?
कुंदा राऊत म्हणतात वारंवार, कुंदा राऊतनी आरोप केलेला आहे की केदार जे आहेत ते का बरं पडले, तर त्यांच्या पण घोळ करण्यात आला होता त्यांच्यावेळी पण. केदार का बरं पडले, सुनील केदार का बरं पडले?
केदार साहेबांच्या विषय जे आहे त्यांनी जगजाहीर आहे ते. त्यांनी जो बँकेत घोटाळा केलेला आहे, ज्या घोटाळ्यामध्ये त्यांना जेलमध्ये पण जावं लागलं. कास्तकारांचा पैसा तुम्ही खाल, कास्तकारांना त्रास तुम्ही द्याल आणि कास्तकारांना तुम्ही अगर वोट मागाल तर कास्तकारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. आज ते चुनाव हारले, त्यांनी शेकडो कास्तकारांच्या, लाखो कास्तकारांचा पैसा खाऊन ते आज जामिनीवर बाहेर फिरताय. त्यांच्यामुळे कास्तकारांना कळलं यांनी आमची फसवणूक केली, म्हणून ते या टाइमी चुनावमध्ये हारले. तुम्ही यांनी बोलायला पाहिजे ना. कुंदाताईंनी जेव्हा तुम्ही आरोप करता की यांनी मतं घेतले, यांनी मतं चोरले, डुप्लिकेट मतं बोलले, तर तुम्ही हे शब्द बोला ना की तुम्ही ज्यांना नेते बनवून फिरता ते नेते आज जामिनीवर बाहेर आहे. तुम्ही कास्तकारांचे पैसे खाल्ले, कास्तकारांचे पैसे खाऊन कास्तकारांना तुम्ही गुमराह केलं, त्यामुळे तुम्हाला कास्तकारांनी तुमची जागा दाखवली.
म्हणजे मतांची चोरी झालेली नाहीये तर लोकांची फसवणूक करण्यात आली म्हणून पडले असं म्हणणं आहे का तुमचं?
मतदारांची चोरी कशी होईल? मतदारांची चोरी म्हणजे मला सांगा, लाडक्या बहिणी आज लाखोच्या संख्येने लाडक्या बहिणी घरातून बाहेर येऊन मतदान केलं. युवकांचे प्रश्न सुटून आले. युवकांनी महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टींना पहिल्या नंबरची पार्टी म्हणून चुनलं. कास्तकार आता तुम्ही बघा, धान उत्पादक कास्तकारांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस मिळालेला आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणं सुरू झालेलं आहे. एवढ्या साऱ्या योजना जेव्हा शासनाने आणलेल्या आहे तर निश्चितपणाने जे जनता आहे ते भारतीय जनता पार्टीसोबत आहे.